युक्तिहार न लागे अनेक साधने, अल्पनारायणे दाखविले. कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. न लागे लौकिक सांडावा व्यवहार, घ्यावे वनांतर भस्मदंड. तुका म्हणे मज आणिक उपाव, दिसते तव वाव नामे विन. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज भक्ती मार्गातील सोपेपणा वर्णन करताना अभंगात म्हणतात की परमार्थ साधण्यासाठी आहार, मिताहार इत्यादी साधनांची गरज नाही, कारण परमार्थ थोडक्याशा कष्टाने साध्य होतो हे नारायणाने सांगितलेले आहे. या कलियुगात परमेश्वराचे निरंतर नामस्मरण व कीर्तनासारखे दुसरे साधन नाही, त्यामुळे भगवंताची भेट घडते. त्यासाठी प्रपंचाचा त्याग करून वनामध्ये जाऊन भस्मदंड धारण करण्याची काहीही आवश्यकता नाही. परमेश्वराला प्रसन्न करण्यासाठी अशा गोष्टींची गरज लागत नाही. तुम्ही जितके त्याच्यासमोर नतमस्तक असाल, परमेश्वर तितकाच तुमच्या जवळ असतो. तुकाराम महाराज म्हणतात, विठ्ठलाच्या नामस्मरणाशिवाय इतर कोणतेही उपाय मला या संसाररूपी भावसागरातून पार पाडण्यासाठी दिसत नाहीत. रामकृष्ण हरी.